Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जनतेमध्ये चीड निर्माण झालेली आहे. जनता त्यांना येणाऱ्या 2 डिसेंबरला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. वकील माणसाची कॉलर पकडून त्यांनी माघारी घेतलेली आहे. त्यांच्या विरुद्ध प्रशासनाने कारवाई केली पाहिजे.
भारतीय जनता पार्टी दबाव आणून लोकांना धमकावून कॉलर धरून आणि त्यांना माघार घ्यायचं म्हणते.
आज लोकांना वोटिंग करण्याचा अधिकार या भारतीय जनता पार्टीने ठेवलेला नाही.
संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिकांची निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अशातच आज Jalgaon जिल्ह्यातील जामनेर या गावी आम्ही आता पोहोचलो आहोत. या सार्वजनिक निवडणुकीमध्ये काहीसा प्रकार थोडासा माघारीच्या वेळेस घडला. जामनेरचा विचार केला तर या ठिकाणी girish mahajan यांच्या धर्मपत्नी साधना महाजन या परवालाच बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. त्याचबरोबर 8 नगरसेवक इथले ते देखील बिनविरोध निवडून आले. एकूण 26 नगरसेवक या ठिकाणी असतात. त्यापैकी 8 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले, पण बाकीच्यांनी देखील आपण का नाही बिनविरोध निवडून यायचं याचाच धडाका लावला. आणि काल अक्षरशः माघारीचे दिवस असताना दुपारी 3 वाजेपर्यंत समोरच्या विरोधकांना कॉलर पकडून माघारी अर्ज घेण्यासाठी भाग पडलं. हा कुठेतरी एक विषय कुठेतरी एक दुखावलेल्यासारखा वाटला, म्हणूनच आज Mumbai तकची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे. विरोधक जिवंत ठेवायला पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, हाच काहीसा प्रकार या ठिकाणी घडताना दिसत नाहीये. एक छत्री पण कुठेतरी या ठिकाणी दिसत आहे. जामनेरमध्ये संपूर्ण सत्ता ही गिरीश महाजनांची असते, विकास कामं देखील गिरीश महाजनांची असते, परंतु कुठेतरी असं वाटतं की बुवा या कुठेतरी विरोधक ठेवायचेच नाही आणि प्रत्येक नगरसेवकाला आणि प्रत्येक वॉर्डातल्या नगरसेवकाला असं जाणून बुजून वाटत असतं की मी सुद्धा बिनविरोध निवडून आलो पाहिजे. माझ्यासोबत या ठिकाणी नगरपालिकेत उभे असलेले काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण वार्तालाप करूयात. नमस्कार, Mumbai Tak मध्ये स्वागत आहे. काय वाटतंय तुमचं, जामनेर नगरपालिकेमध्ये यांची सत्ता असते, आताही होती, पण आता तुम्ही उभे आहात, काय वाटतंय कालच्या ज्या घडामोडी घडल्यात?
घडामोडी जे झालेले आहेत ते दडपशाही आणि हुकुमशाही पद्धतीने झालेले आहेत. गरिबांच्या मुलांनी राजकारणात येऊ नये, कोणीही नवीन चेहरा जामनेरमध्ये समोर येऊ नये म्हणून यांची गुंडागर्दी सुरू आहे. की जामनेरचा युवा हा मुंबई, पुणे, नाशिक या शहरामध्ये स्थलांतरित होत आहेत. जामनेरला कापसाच्याबद्दल, महाराष्ट्रामध्ये कापसाच्याबद्दल मंत्री महोदय बोलत नाही. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मक्याला भाव नाही, शेतकरी हवालदिल झालेला आहेत. आसमानी आणि जुतानी संकटाला शेतकरी सामोरे जात आहेत. परंतु मंत्री महोदय हे फक्त आपली सत्ता टिकवण्यासाठी पैशाच्या जोरावर लोकांना धमकवण्याचा प्रकार सुरू आहे.
आपण बघू शकतात की जे संस्थानिक लोक होते त्यांच्या विरुद्ध खोटे नाटे केसेस करून त्यांना दाबविण्याचा प्रयत्न झालेला आहे. ही जे फौज उभी आहेत हे संस्थानिक नाही आहेत, संस्थानिकांनी त्यांनी घरी बसवलेलं आहेत, म्हणून हे प्रकार घडत आहेत.
निश्चितच, पण आता होणाऱ्या 2 डिसेंबरच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात कुठेतरी विरोधी पक्षाला सुद्धा वाव मिळाला पाहिजे, हा आमचा एक लोकशाहीचा प्रयत्न असतो आणि त्याचप्रमाणे ही निवडणूक होते आहे. बाकीच्या वॉर्डांमध्ये देखील आता कदाचित काहीतरी 17 नगरसेवक जे आहेत ते निवडणूक लढण्यासाठी उभे आहेत, तर आता कशा पद्धतीने होईल ही निवडणूक?
जनतेमध्ये चीड निर्माण झालेली आहे. जनता त्यांना येणाऱ्या 2 डिसेंबरला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे 17च्या 17 पैकी उमेदवार निवडून येतील यात आम्हाला शंका नाही.
नगराध्यक्षपदी साधना महाजन या बिनविरोध झालेल्या आहेत, त्याबरोबर 8 नगरसेवक जे आहेत तेच देखील बिनविरोध झालेत, पण अशाच प्रकारचे बाकीचेही बिनविरोध व्हावेत अशी काही लोकांची इच्छा आहे.
आता माघारीची वेळ संपलेली आहे. त्यांनी माघार कशा पद्धतीने घेतलेली आहेत ते सगळे महाराष्ट्र आणि सगळ्या देशाने बघितलेलं आहे. दडपशाही, हुकुमशाही, कॉलर पकडून, वकील माणसाची कॉलर पकडून त्यांनी माघारी घेतलेली आहे. त्यांच्या विरुद्ध प्रशासनाने कारवाई केली पाहिजे.
आपण बघूया इतर काही अजून आमच्या समोर उमेदवार उभे आहेत. काय म्हणाल तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला की आता उद्या 2 तारखेला जी निवडणूक होणार आहे ती सुरळीत पार पडेल का?
आम्हाला लोकशाही जिवंत ठेवायची आहे. भारतीय जनता पार्टी दबाव आणून लोकांना धमकावून कॉलर धरून आणि त्यांना माघार घ्यायचं म्हणते, पण आम्हाला 100% लोकशाही जिंदा ठेवायची आहे. जामनेर तुम्ही म्हणले बारामती व्हायची, सगळी बारामती केली. कॉलनी भागात जाऊ शकता, एक रस्ता बनला नाही. जामनेर शहरात कुठे पण जाऊ, सीधा रस्ता बनला नाही. एक रस्ता 4 खांद्याचा, 4 तोड्याचा, तोच परत बनवायचा. जनतेला दिसतंय ना कोण काय काम करतंय. ठेकेदार मोठे होत आहे, गरीब गरीब राहत आहे. हे आपल्या भाऊची बारामती करायचा विषय.
निश्चितच आपण बघू शकतो बारामती सारखं जामनेर नाही होऊ शकत असं काही म्हणणं आहे काही लोकांचं. काय वाटतंय भैया तुम्हाला, आता जामनेरमध्ये तुम्ही उमेदवारी करतायत, उभे आहात?
सर, आपण पाहत आहोत की गेल्या पंचवार्षिक म्हणजे 8 वर्ष आता इलेक्शन होऊन झाले. आपल्या इथनं आपण 25 नगरसेवक निवडून दिले होते, पण एकाही नगरसेवकाने आतापर्यंत कुठल्याही प्रतीने चांगले काम केलेले नाहीत. कारण गेल्या 8 वर्षामध्ये एकही नगरसेवक एकाही वार्डामध्ये फिरलेला नाहीत किंवा त्याने त्या ठिकाणी तिथले कामंसुद्धा केलेले नाहीत. आज तुम्ही जर गेले सर तर साधारणतः आपण पाहू शकतो की रोडाची कामं हे सर्व टेंडर ते मंजूर करून आणतात, पण त्याच्यामध्ये जो असतो विषय की साधारणतः आज 100 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे, त्याच्यामधून साधारणतः 75 कोटी रुपये हे त्यांच्या खिशामध्ये टाकायचे आणि 25 कोटी रुपये खर्च करायचे. अशा प्रतीने शासनाचा जो काही वर्ण निधी येतो तो आणायचा आणि त्याचा वापर करून घ्यायचा फक्त. म्हणजे एका प्रकारे असा विषय सर की जितका पैसा येतो ह्या सर्व म्हणजे BJPवाले जे पुढारी आहे, मोठे मोठे नेते आहेत, हे सर्व त्यांच्या खिशामध्ये घालत असतात. आतापर्यंत कुठल्याही प्रतीनं तुम्ही जर प्रत्येकी जनतेपर्यंत गेला किंवा त्यांच्या घरामध्ये गेलात, त्यांना विचारलं की तुमचा नगरसेवक कोण आहेत, गेल्या पंचवार्षिकमध्ये तुमच्याकडे नगरसेवक कोण होतं, हे जनतासुद्धा सांगू शकणार नाहीत की आमच्या वार्डातला हा नगरसेवक आहे. अशा प्रतीनं एक वेळेसुद्धा BJPचा एकही नगरसेवक तिथं आलेला नाहीत आणि जनतेच्या समस्या विचारलेल्या नाहीत. आता जे त्यांचे जे प्रतिनिधी आता निवडून आलेले आहेत, म्हणजे त्यांनी काय केलं सर की साधारणतः ही जी आपली जनता आहे, म्हणजे आता आमच्यातले जे उमेदवार होते, जे काही गरीब उमेदवार होते, काही दबावपोटी होते, काही त्यांचे वडील, काही कुठं त्यांना असं घरून फोर्स, त्यांचे भाऊ वगैरे त्यांना दबावात टाकलं गेलं आणि त्यांना आमच्याकडून घेऊन गेले ते. म्हणजे विषय इतका बेकार आहे सर की साधारणतः ही जी लोकशाही आहे, आज लोकांना वोटिंग करण्याचा अधिकार या भारतीय जनता पार्टीने ठेवलेला नाही. तरी आम्हाला असं म्हणायचं की तरी कमीत कमी जनतेचा विचार या लोकांनी करायला हवा. आपल्याला या लोकांना पैसे द्यायचे, आमिष दावायचे आणि विकत घ्यायचं हे योग्य नाही.
निश्चित आपण बघू शकता की जामनेर Jalgaon जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर Jalgaon जिल्ह्यातले इतरत्र जे तालुके आहेत त्यातल्या त्यात जामनेर तालुका जो आहे, जामनेर जे शहर म्हटलं जातं ते काही प्रमाणात, बऱ्याचशा प्रमाणात हे विकसित दिसतं. इतर तालुक्यांची परिस्थिती आणखीन वेगळी आहे. अशातच गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांची दडपशाही या ठिकाणी जास्त झालेली दिसते. अशातच आपण चर्चा करूया. काय वाटतंय तुम्हाला की बा कालचा जो प्रकार झाला, कॉलर पकडून माघारी घ्यायला लावलं, काय वाटतंय?
ये बहुत ज़बरदस्ती हुआ है काम, ये होने को नहीं होना. ये ज़बरदस्ती पकड़ के, कॉलर पकड़ कर डायरेक्ट माघार लेने का कह रहे, ये गलत है. और जो हम जो नगर सेवक खड़े हुए हैं, वो नगर सेवकों पे भी करके माघार करके इनका सोच है कि ये ऐसा हो जाए, बिन विरोध हो जाए, पर ऐसा बिन विरोध हम तो होने नहीं देने के, बिन विरोध तो होने नहीं देंगे हम, क्योंकि हम तो अभी खड़े हुए हैं, हम डट के खड़े हुए हैं, कोई ऐसा कोई टेंशन की बात नहीं, हम लड़ेंगे. हम 17 की 17 कैंडिडेट जो भी है सब के सब लड़ेंगे और जीतेंगे, एक नंबर पे जीतेंगे.
और जीतेंगे. निश्चितच आपण बघू शकतो की जामनेर नगरपालिकेमध्ये आता 17 नगरसेवकांसाठी ही निवडणूक होणार आहे आणि या लोकांनी मनात चंग बांधलाय की हम तो 17 के 17 लढेंगे और जीतेंगे.